तर एक मोठी बातमी समोर येते. जम्मू काश्मीरमधील मृतांचा आकडा हा वीस वर गेलेला आहे. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला, वीसहून अधिक मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यूंची संख्या वाढलेली आहे. पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला आणि या हल्ल्यामधील मृतांची संख्या वाढलेली आहे. जखमींमध्ये महाराष्ट्रातील चौघांचा समावेश आहे आणि या चारपैकी एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती सुद्धा समोर येते. टीआरएफ संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. तर या हल्ल्यातील मृतांची संख्या ही वीस वर गेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेले आहेत. पंकज जी, आता ही आकडेवारी वीस वर गेलेली आहे, अधिकची माहिती.
पहलगाममध्ये झालेला हल्ला किती मोठा आहे आणि त्याचा तो हल्ला किती गंभीर आहे हे आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलेलं आहे. वीसच्या आसपास पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती अजूनपर्यंत समोर येते आहे. अजून नक्की याच्यामध्ये किती लोकांची याच्यामध्ये त्यांना अडकलेले आहेत आणि किती लोकांना जखमी झालेले आहेत हा आकडा जो आहे तो सतत वाढतोय. त्यामुळे आता जी माहिती मिळते त्याच्यानुसार वीस हून अधिक मृत्यू झाल्याची माहिती मिळते. अर्थात अधिकृतरित्या किती मृत्यू झाले हे सरकारकडनं अजून सांगितलं गेलेलं नाहीये, मात्र वीस पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. पहलगाममध्ये आज संध्याकाळी पर्यटकांच्या एका ग्रुपवरती दहशतवाद्यांनी हल्ला केला. टीआरएफनं म्हणजे the resistance front फ्रंटनं ही जबाबदारी जी आहे ती घेतलेली आहे. पोलिसांच्या वेशात तिकडे ते आले आणि त्यांनी गोळीबार जो आहे तो केला आणि त्याच्यामध्ये बरीच लोक जखमी झालेली आहेत. मृतांचा आकडा सुद्धा वाढताना दिसून येतोय. जखमींचा आकडा सुद्धा मोठा असण्याची शक्यता आहे. या बाबतीमध्ये केंद्र सरकारच्या गृह विभागानं काही महत्त्वाच्या बैठका ज्या आहेत त्या बोलवलेल्या आहेत. अमित शहा स्वतः जम्मू काश्मीरच्या दिशेने रवाना झालेले आहेत.
हम्म
त्यांचा नियोजित दौरा अर्थातच होता, मात्र या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरतीच काही वेळापूर्वीच हा हल्ला जो आहे तो झालेला आहे.
जी, धन्यवाद पंकजजी दिलेल्या माहितीबद्दल. तर मृतांचा आकडा वाढलेला आहे. मृतांचा आकडा वीसहून अधिक असण्याची शक्यता आहे. आतापर्यंत माहिती हाती आली त्यामध्ये वीस जण मृत्युमुखी पडलेले आहेत, ठार झालेले आहेत अशी माहिती समोर येते आहे. पहलगाममध्ये हा दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्यामध्ये वीसहून अधिक जण मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर येते आहे. तर यामध्ये काही जखमी आहेत. जखमींमध्ये महाराष्ट्रातील चार जणांचा समावेश आहे. टीआरएफ संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. गृहमंत्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सुद्धा काश्मीरकडे रवाना झालेले आहेत. मृतांचा आकडा मात्र वीस वर गेलेला आहे. धक्कादायक माहिती ही समोर येते आहे. या हल्ल्यामध्ये बारा पर्यटक जखमी झालेले आहेत. पहलगाममध्ये हा पर्यटकांवर हल्ला झाला आणि या हल्ल्यात बारा जण जखमी झालेले आहेत. चार त्यामध्ये चार जण हे महाराष्ट्रातील असल्याचं माहिती येते आणि यामध्ये चारपैकी एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगामजवळ एक दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि ज्यामध्ये काही पर्यटक हे जखमी झालेले आहेत. ही अत्यंत दुःखाची बातमी आहे, परंतु चांगली बातमी अशी आहे की या सगळ्या पर्यटकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये पोहोचवलेलं आहे आणि याच्याशिवाय जे दहशतवादी यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्या विरुद्ध दहशतवादी अभियान जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे.
ये कोई नया खेल थोड़ी है, ये कब से सुनता रहा हूँ, चालीस साल से सुनता रहा हूँ. पहलगाम, अमरनाथ, ये आतंकवादी, ये कोई नई घटना नहीं है. ये काम को अंजाम.
तर पहलगाममध्ये हा पर्यटकांवर हल्ला झालेला आहे. त्यानंतर भारतीय सैन्य दलाकडून कोम्बिंग ऑपरेशन सुद्धा सुरू झालंय. केंद्रीय गृहमंत्री सुद्धा काश्मीर दौऱ्यावर गेलेले आहेत, काश्मीरमध्ये पोहोचलेले आहेत. या संपूर्ण हल्ल्याची माहिती घेण्यासाठी ते या ठिकाणी पोहोचलेत. मात्र टीआरएफ संघटनेनं हा हल्ला केल्याची माहिती समोर येते आहे.
देखिए, जहाँ तक पहलगाम का अटैक का ताल्लुक है, ये हाईली कंडेमनेबल है, ख़ास तौर से टूरिस्ट के ऊपर होना. और एक साइड से BJP ये कह रही है कि माहौल बिल्कुल ठीक ठाक है, हमने टेररिस्ट को भी एलिमिनेट कर दिया है और सब चीज़ ठीक ठाक है. तो मेरे ख्याल में इस चीज़ के बारे में BJP को बजाय ईगो बनाने के उसको जो लूप होल्स हैं, हम काफ़ी देर से बोलते आ रहे हैं कि जो इंटेलेक्चुअल ग्रिड जो होता है उसमें कहीं लूप होल्स हैं जिसकी वजह से ये सब इस वक्त हो रहा है.
तर पहलगाममध्ये हा हल्ला झालेला आहे. मृतांचा आकडा वीस वर गेलेला आहे. सुरुवातीला चार जण मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर आली होती, मात्र हा आकडा वाढलेला आहे. आणखी वाढण्याची भीती सुद्धा व्यक्त होतीये. या हल्ल्यामध्ये बारा पर्यटक जखमी झालेले आहेत. यामध्ये चार महाराष्ट्रातील पर्यटकांचा सुद्धा समावेश आहे. या चारपैकी एक पर्यटकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी हा दहशतवादी हल्ला झालाय. The resistance front या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. दरम्यान आता भारतीय सैन्य दलाकडून या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन सुद्धा सुरू झालंय. धक्कादायक अशी ही माहिती समोर येते आहे. पहलगाममध्ये हा दहशतवादी हल्ला झालाय. या हल्ल्यामध्ये आतापर्यंत वीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती ही समोर येते आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे काश्मीरकडे रवाना झालेले आहेत. या परिसरामध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुद्धा सुरू झालेलं आहे. अतिरेकी हल्ल्यानंतर भारतीय सैन्यदलाकडून कोम्बिंग ऑपरेशन सुरू झालंय. दरम्यान या हल्ल्यात आतापर्यंत वीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती ही समोर येते आहे.
या अतिरेक्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला. या गोळीबारामध्ये वीस जण मृत्युमुखी पडलेले, ठार झालेले, तर बारा जण हे जखमी झालेत. या प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलेलं आहे. पहलगाममधील अतिरेकी हल्ल्याचा तीव्र निषेध करतो असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ज्यांनी प्रियजनांना गमावलं आहे त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त करतो. जखमी लवकरात लवकर बरे व्हाव्यात अशी प्रार्थना असं पंतप्रधानांनी म्हटलंय. पीडितांना सर्वतोपरी मदत केली जाईल आणि सर्वतोपरी मदत केली जात आहे. लोकांना न्याय मिळवून दिला जाईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. अतिरेक्यांचा दुष्ट अजेंडा कधीही यशस्वी होणार नाही. दहशतवाद विरुद्ध लढण्याचा आमचा निर्धार हा अढळ आहे असंही पंतप्रधानांनी म्हटलंय.
और सारा आतंकवाद जो है ये इस्लाम, रेडिकल इस्लाम चला रहा है. मैं माइंड you normal इस्लाम नहीं, हमारे भारत में जो नॉर्मल इस्लाम के लोग हैं वो भारत हमसे भी ज़्यादा लॉयल हैं हिंदुस्तान के लिए. वो हम उनकी मदद हमको लेनी चाहिए, उनके साथ बैठ के संगठित होकर बात करना चाहिए और फिर इस पूरी प्रॉब्लम को समझना चाहिए. ये है सबसे बड़ी बात. क्या होता है, टेररिस्ट बॉर्डर के एरिया से अंदर आते हैं, अंदर आते हैं उसी जगह से जो यहां से आ रहे हैं, आठ दस किलोमीटर दूर बॉर्डर से उनके फॉर्मिंग अप एरियाज होते हैं, वहां आर्मी के, पाकिस्तान आर्मी के हैंडलर्स उनको लॉन्च करते हैं और फिर वो अंदर आते हैं, स्लीपर सेल्स उनको रिसीव करते हैं और वो अपने काम को अंजाम देते हैं. इस काम को अंजाम देने के लिए वो कुछ दिन पहले आ गए थे, आराम से उन्होंने प्लान किया, सब कुछ करके अपना कार्यक्रम को अंजाम दिया. ये तो ठीक है, इसको
तर अमरनाथ यात्रेला एक महिना शिल्लक असताना हा हल्ला झालेला आहे. मोठ्या संख्येनं पर्यटक हे सध्या काश्मीरमध्ये आहेत. अमरनाथ यात्रा एक महिन्यानंतर सुरू होणार आहे, त्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक काश्मीरमध्ये पोहोचलेत आणि पर्यटकांवरच हा हल्ला करण्यात आला आहे. यामध्ये पर्यटक आणि काही स्थानिक नागरिकांना लक्ष्य केलं गेलंय. यामध्ये आतापर्यंत वीस जणांचा मृत्यू झालेला आहे. आकडा वाढतोय, सत्तावीस जण मृत्युमुखी पडल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे.
स्लीपर सेल्स इनको मदद कर रहे हैं, छुपा के रखते हैं गुफाओं में, तहखानों में, अपने घरों में, बड़े आराम से एज अ फैमिली मेंबर रखते हैं. ये प्रॉब्लम है. जब तक आप इनको दूर नहीं करेंगे, इनको दूर करने के लिए आप संगठित होके, एक तो आपका एक कमांड एंड कंट्रोल से पूरी सिक्योरिटी एजेंसीज आपके अंडर रिपोर्ट करेंगी और आपको पता होना चाहिए टेररिस्ट कौन से घर में कहां छुपा है, लोकल थानेदार को पता होता है. आप अगर आप सोचते कि लोकल पुलिस को नहीं पता होता, भूल जाइए, लोकल पुलिस को पता होता है. नहीं तो थानेदार हिंदुस्तान कश्मीर से लेकर कन्याकुमारी तक कोई ऐसा थाना नहीं है जहां पे थानेदार को ये खबर ना हो. थानेदार एक बहुत तगड़ी चीज होती है, उसको पता होता है, पर हम ये खबर निकलवाते नहीं है. वहां पे भी रिलीजियस डिवाइड की बात शुरू हो जाती है. हमारे के साथ ये बीमारी को दूर करने के लिए एक तो मैंने ये आपको दो तरीके बताए, और फिर जो आपके जो जितने एरिया जहां से वो फॉर्म अप होके अंदर आ रहे हैं उन पे आप इमीडिएट स्ट्राइक करिए. सर्जिकल स्ट्राइक करके घर वापस नहीं आना, सर्जिकल स्ट्राइक करके वहां पे उनको ऑक्यूपाई करना जगह को, वो आठ दस जगहों को ऑक्यूपाई कर लीजिए. और फिर देखिए जो हैंडलर्स हैं, जो पाकिस्तानी के जो अंदर घुस घुसवाने की कोशिश कर रहे हैं फोर्सेस, वो पीछे चली जाएंगी और एंट्री खत्म और कम होने लग जाएगी, वो डिफेंसिव पे आ जाएंगे. हम ये नहीं करते. हमारे pass multi barrel rocket launchers हैं, अटैक हेलीकॉप्टर्स हैं, मीडियम आर्टिलरी है, लाइट वेपन्स है, सब कुछ है, ड्रोन्स हैं. आपको उनको खत्म करने में कितना टाइम लगता है और ऑक्यूपाई करने में कितना टाइम लगता है? पीओके को आपको ऑक्यूपाई करना ही है, वो तो आप कह चुके हो, आपकी तो नीति के अंदर में है. तो ये सारे के सारी चीज जब तक आप नहीं करेंगे तो ये तरीका आप अपनाएं और फिर यही तरीका होगा, आप धीरे धीरे उनको निकालेंगे. और फिर जितने इस्लामिक तबके के जो जो लॉयल हैं बंदे, उनका संगठन साथ में होना चाहिए. भारत हमको एक ऐसी बॉडी बनानी चाहिए, उनके साथ मिलके उनसी एडवाइस लेकर हमें कार्यक्रम करने चाहिए, तब बात बनेगी. वो हिंदुस्तान के अभिन्न अंग हैं और ताकत बन सकते हैं अगर आप करेंगे. फिर देखिए रेडिकल इस्लाम की कमर कैसे टूटती है.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे अतिरेक्यांनी पर्यटकांवर गोळीबार केलेला आहे. यामध्ये आता मृतांची संख्या वाढलेली आहे. सत्तावीस जणांचा मृत्यू झाला आहे, काही जण जखमी आहेत. या जखमीमध्ये चार भारतीयांचा महाराष्ट्रीयांचा सुद्धा समावेश आहे. काही महाराष्ट्रातील चार जणांचा समावेश आहे. बारा पर्यटक हे जखमी झालेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे अतिरेक्यांनी हा हल्ला केला, त्यामुळं पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न हा निर्माण झाला आहे. The resistance फ्रंटनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आतापर्यंत या हल्ल्यात सत्तावीस जणांचा मृत्यू झाला आहे.
अमरनाथ यात्रेला एक महिना शिल्लक आहे, त्यामुळे मोठ्या संख्येनं पर्यटक हे जम्मू काश्मीरमध्ये पोहोचले होते. मात्र दहशतवादी संघटनेनं इथल्या पर्यटकांना लक्ष्य केलेलं आहे. यामध्ये वीस जणांचा मृत्यू झालेला आहे तर चार पर्यटक हे जखमी झालेत. महाराष्ट्रातले चार पर्यटक आहेत, एकूण बारा पर्यटक जखमी झालेले आहेत. दहशतवादी संघटनेनं पर्यटकांना लक्ष्य केलं, यामध्ये वीस जणांचा मृत्यू झालेला आहे तर बारा पर्यटक जखमी झालेत. यामध्ये काही स्थानिक नागरिकांचा सुद्धा समावेश आहे, काही स्थानिक नागरिक सुद्धा यामध्ये मृत्युमुखी पडलेत. दरम्यान अमरनाथ यात्रेला एक महिना शिल्लक आहे, त्यामुळं त्या पार्श्वभूमीवर हा हल्ला झालेला आहे. मोठ्या संख्येनं पर्यटक हे काश्मीरमध्ये होते. अनेक पर्यटकांना आता काश्मीरमधून बाहेर काढण्याचे प्रयत्न हे सुरू आहेत.
के करीब पहुंचे।
अच्छा, दो बजे
दो बजे, दो ढाई दो बजे पहुंचे।
पूरी बारिश के अंदर फंसे हुए
हाँ, बारिश में ही हम चलते रहे तो पीछे गाड़ी कुछ रोक दी है, तो इधर आगे से गाड़ी रुकी तो हम खड़े हो गए इधर ही।
अच्छा अच्छा।
हाँ, तो ये बोल रहा है कि आगे ज्यादा प्रॉब्लम है रास्ते में, तो इधर ही रोक दिया, कुछ गाड़ियाँ पीछे रोक दी है, इधर ही हम ऐसे खड़े हैं।
हमारे पास रात में खाने के लिए कुछ नहीं था, अभी हमें खाने के लिए दिया है, हमारी बहुत हेल्प की है उन्होंने।
अभी आपके बंदे आए थे हमारे को पूछने, फौजी बंदे आए थे ना,
आर्मी सेना ने भी हमें खाने के लिए भी दिया, चाय भी दी सब।
और ये बोल रहे हैं कि भाई जो भी आपके साथी हैं अपने उनको बुलाओ और इधर नाश्ता नुश्ता।
सबको बुला रहे हैं, सबको खाना दे रहे हैं ड्राइवरों को।
पूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं।
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो।
भाई तकरीबन फोन दब सिमन your क्या है। ठीक है ठीक है, हम बचा देंगे ना, आप टेंशन मत लो। मैं आ रहा हूँ। मैं कहाँ पे आपका ये हस्बैंड? क्या हुआ इसको, क्या हुआ?
Please, please, please ask for help. We don't need help.
Okay, don't worry, don't worry.
Please.
You okay? You need a water sir?
Sir, we'll manage. Just ask for help.
Huh?
He's gunshot.
Okay, you, you first you give the hands water, drop of water, take a drop of water sir please.
He, he has water.
तर काश्मीरच्या पहलगाममध्ये हा हल्ला झालेला आहे. यामध्ये वीस जणांचा मृत्यू झालेला आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती सुद्धा व्यक्त होतीये.